ईश्वरीच्या वाढदिवसाच्या दिवशी स्फोट हा झालाच पाहिजे. तेव्हा वल्लरी बोलते, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. नाही ना त्या ईश्वरीच्या वाढदिवसाच्या दिवशी अर्णवने स्वतः ईश्वरीचा हात धरून तिला फरफटत घराबाहेर काढलं तर माझं नाव मी वल्लरी सांगणार नाही. तेव्हा लगेच लावण्या बोलते, मामी तुम्ही असं काय करणार आहात, मला सांगाल का? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, लावण्या मी सांगणार नाही तर करून दाखवणार. तुम्ही फक्त आता बघा, मी माझा हुकमाचा एक्का बाहेर काढणार आहे. हे ऐकल्यानंतर लावण्या बोलत असते, मामी तुम्ही काय करणार आहात मला नाही माहिती, पण तुमच्या बोलण्यात जो कॉन्फिडन्स आहे ना तो बघून मला मात्र कळतंय की या वेळेला मात्र त्या ईश्वरीचं काही खरं नाही. तेव्हा राकेश बोलतो, ती ईश्वरीसुद्धा मला या घरात नको आहे लावण्या, कारण तूच ती जागा डिझर्व करतेस. तेव्हा लगेच लावण्या बोलते, खरं सांगू का जीजू, तुम्ही अजिबात काळजी करू नका. या वेळेला फक्त मामींचा प्लॅन यशस्वी होऊ देत. जर का मामींचा प्लॅन यशस्वी झाला ना तर सगळंच नीट होईल. त्यावेळेला राकेश स्वतःशीच बोलत असतो, माझी इंदोरी जिलेबीसुद्धा त्या अर्णवपासून कायमची लांब होईल आणि मग मला तिच्या जवळ जाण्यापासून कोणीही थांबवणार नाही. तर इकडे अर्णवने ईश्वरीच्या वाढदिवसाची सगळी तयारी केलेली असते. सगळेजण खूपच खुश असतात. त्यावेळेला सगळ्यांनी अर्णवला सांगितलेलं असतं की ईश्वरीला तर आपण हे सरप्राईज देणार आहोत, पण तिला बेडरूममधून आणणार कोण? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, त्याची काळजी तुम्ही करू नका, मी आहे ना, मी बघतो काय ते. ईश्वरी तिच्या बेडरूममध्ये असते तेव्हा अर्णव तिथे गेलेला असतो आणि म्हणतो, मिस इंदोर चल आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे, पटकन तयार हो. तेव्हा ईश्वरी बोलते, कुठे? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, चल ना मी सांगतोय ना, माझ्यावरती विश्वास नाही का? तेव्हा ईश्वरी बोलते, फक्त 5 मिनिटं द्या सर. आणि लगेच अर्णव बोलतो, हो चालेल. ईश्वरी छान अशी तयार होऊन आलेली असते. तेवढ्यात अर्णव बोलतो, वा मिस इंदोर आज खूपच छान दिसतेस. आणि तेवढ्यात अर्णवने तिच्या डोळ्यावरती हात ठेवलेला असतो आणि तिला तो खाली घेऊन येत असतो. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर हे काय चाललंय तुमचं? अर्णव सर तुम्ही माझ्या डोळ्यावर हात नेऊन का नेताय मला? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अगं चल ना, माझं खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा ईश्वरी स्वतःशीच बोलते, नक्कीच अर्णव सर मला सरप्राईज देणार असतील.
तर इकडे सगळेजण मोठमोठ्याने ओरडायला लागतात, हॅपी बर्थडे ईश्वरी. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच आनंद झालेला असतो आणि अर्णवने ईश्वरीच्या डोळ्यावरील हात काढलेला असतो. ते सजलेलं घर बघून ईश्वरीला खूप भारी वाटतं. ईश्वरीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला अर्णव बोलतो, काय झालं मिस इंदोर, काही चुकलंय का माझं? अगं तुझ्या डोळ्यात पाणी का? तेव्हा ईश्वरी बोलते, तसं काही नाही, हे आनंद अश्रू आहेत. खरं सांगू का, माझा वाढदिवस एवढा छान प्रकारे कोणी साजरा करेल असं मला वाटलंच नव्हतं. अर्णव सर, तुम्ही माझ्यासाठी काय केलंय हे मी सांगू शकत नाही. आणि अर्णव सर, मला याच गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव म्हणतो, मिस इंदोर, मग आता रडायला कशाला पाहिजे, चल ना तुझी बर्थडे सेलिब्रेट पार्टी करूया. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते हो, आणि तेवढ्यात घरातल्या लाईट्स गेलेल्या असतात. तेव्हा मात्र अर्णव आकाशला बोलतो, आकाश घरातल्या लाईट्स कशा काय गेल्या बघ जरा. तेव्हा आकाश बोलतो, हो हो दादा बघतो मी, काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, आकाश सर काळजी करू नका, करा सर्व.
सावकाश.
तेव्हा आकाश बोलतो, ईश्वरी तू काळजी करू नकोस. आणि त्यावेळेला लगेच काळोखातच अर्णवला काही फोटो दिसतात. त्याच्यामध्ये ईश्वरीच्या आईच्या खांद्यावर अर्णवचे वडील झोपलेले दिसतात. ते फोटो बघून अर्णवच्या तळपायाची आग मस्तकात जाते. सुप्रियाला सुद्धा धक्का बसलेला असतो. ईश्वरी आणि नम्रता तर हादरलेल्या असतात. तेवढ्यात घरात लाईट्स आलेले असतात आणि ते फोटो बघितल्यानंतर अर्णव तर खूपच रागाने सुप्रियाकडे बघत असतो. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर एक मिनिट थांबा. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, हे सर्व काय आहे काकू? काकू मला उत्तर द्या. तेव्हा लगेच मोठ्याने सुप्रिया बोलते, अर्णव प्लीज समजून घे मला. अर्णव मी काहीच मुद्दामून केलेलं नाही. अर्णव तू माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काकू तुम्ही खोटेपणा केलात माझ्याशी. तेव्हा वल्लरी बोलते, एक नंबरची नालायक बाई आहे ही, हिची हिंमतच कशी झाली, लाजग्यासारखी आपल्या घरात आली. जेव्हा सुप्रिया वल्लरीला बघते तेव्हा मात्र तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. वल्लरी सुप्रियावरती नको नको ते आरोप करत असते. त्यावेळेला सुप्रिया कसलाही विचार न करता वल्लरीचं सटासट थोबाड फोडत बोलते, लाज तुला वाटली पाहिजे, मला नाही. अगं तू सगळं बर्बाद केलंस माझं आयुष्य. वल्लरी तुला काय वाटलं, तू काही करशील आणि मी शांतपणे बघत बसेन? आज माझ्या मुलीच्या वाढदिवसाच्या दिवशी तू हे फोटो सर्वांसमोर आणलेस, कारण माझ्या मुलीला या घरातून बाहेर काढता यावं म्हणून. पण एक आई आपल्या मुलासाठी काय काय करू शकते तुला माहिती नाही.
जर का तिने ठरवलं ना तर एखाद्याचा जीव सुद्धा घेऊ शकते. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काकू एक मिनिट, तुम्ही मामीला कशा काय ओळखता? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अरे या बाईला तर मी कधीच विसरू शकत नाही. अरे या बाईने तर माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. या बाईनेच ते मला रूममध्ये पाठवलं होतं आणि त्यावेळेला सरांना गुंगीचं औषध देण्यात आलं होतं आणि त्यावेळेला सर माझ्या खांद्यावरती येऊन पडले आणि तेव्हा मात्र या बाईने नको नको ते घाणेरडे फोटो काढले आणि ते फोटो सगळीकडे व्हायरल केले, ज्यामुळे सात्विका ताईंना त्रास झाला. अर्णव, हे खूपच भयानक होतं, पण ही बाई यासाठी कारणीभूत होती. आजपर्यंत मी हे सर्व सत्य स्वतःच्या मनामध्ये दडवून ठेवलं होतं, पण आता मात्र नाही. आता मात्र हे सत्य सांगायची मला गरज वाटली. तेव्हा मात्र मामा बोलतात, म्हणूनच वल्लरी तू ईश्वरीच्या आईच्या समोर यायला तयार नव्हतीस. अगं लाज कशी वाटली नाही तुला? मला तर तुझी कमाल वाटते, कमाल. अगं जरा तरी विचार करायचा होतास असं वागताना. तेव्हा लगेच मोठ्यानी वल्लरी बोलते, अर्णव तू या बाईवरती विश्वास ठेवू नकोस. अरे ही बाई विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाहीये. अर्णव तू माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मामी शटाप, तुझी हिंमतच कशी झाली माझ्याशी असं वागायची? तेव्हा लगेच मोठ्यानी वल्लरी बोलते, अर्णव तुझा या बाईवरती विश्वास आहे, माझ्यावरती नाही. अर्णव तू असं का करतोस? अर्णव प्लीज तू माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, माझा तुझ्यावरती विश्वासच नाही. त्यावेळेला लगेच मामी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव अर्णव, तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस. तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, नाही ठेवायचा मला. त्यावेळेला लगेच मामा बोलतो, अर्णव अरे हिच्यावरती विश्वास ठेवू नकोस. मला कुठेतरी संशय होता की ही बाई आपल्यापासून काहीतरी लपवतेय, पण आता मात्र मला खात्री पटली, ही बाई खोटारडी आहे, खोटारडी. सात्विका ताईच्या जाण्याला हीच बाई जबाबदार आहे. तेव्हा अंजली बोलते, मामी तू असं का केलंस आणि ईश्वरीच्या वाढदिवसाच्या दिवशी मुद्दामून हे सत्य बाहेर आणण्याचा प्रयत्न केलास? मामी तुला हे सर्व करायची गरजच काय होती? तेव्हा लगेच मोठ्यानी मामी बोलते, पुरे, मला आता हा विषय नाही वाढवायचा. हा विषय आता इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला मात्र मामीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला राकेश बोलतो, अहो मामी तुम्ही हे काय केलं? काय गरज होती तुम्हाला हे सर्व करायची? अहो तुमच्यामुळे अंजलीचे आई वडील कायमचे या जगातून निघून गेले.
तेवढ्यात लावण्या स्वतःशीच बोलते, ह्या बाईने तर मला सांगितलं होतं की आज ती ईश्वरी कायमची घराबाहेर पडेल. तेव्हा लगेच मोठ्यानी वल्लरी बोलते, एक मिनिट अर्णव, तू माझ्यावरती विश्वास ठेव प्लीज. अर्णव, तू असा नको वागूस. तेव्हा अर्णव बोलतो, मला कोणावरतीही विश्वास ठेवायचा नाही आणि मला तर या विषयावर काही एक बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, आत्ताच्या आता तुझं तोंड घे आणि इथनं चालतं पड. तेव्हा वल्लरी बोलते, अर्णव प्लीज असं नको वागूस, मला या विषयावर वाद घालायचा नाहीये आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. त्यावेळेला तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ती लगेच मोठ्याने बोलते, मी या घरातून कुठेही जाणार नाही. त्यावेळेला अर्णव बोलतो, आज तुझा हाच प्लॅन होता ना मामी, तुला काहीही करून ईश्वरीला या घरातून बाहेर काढायचं होतं. तेव्हा लगेच लावण्या बोलते, मामी तुम्ही असं का वागलात, का ईश्वरीच्या वाटेला तुम्ही जाता, मामी प्लीज असं नका ना वागू. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, तुझ्यामुळे माझ्या आईच्या अब्रूचे धिंडवडे निघाले, तुझ्यामुळे माझी आई कित्येक रात्र एकटी बसून काढली आहेत. तिला ते दुःख अजिबात सहन होत नव्हतं. तिने आम्हाला सांगण्याचा सुद्धा प्रयत्न केला नाही. आम्ही खूप वेळा विचारण्याचा प्रयत्न केला पण आईने मात्र टाळाटाळ केली. आता कळतंय मला हे सर्व काय चालू आहे ते. का मामी, का तुम्हाला असं वागायची गरजच काय होती? तेव्हा लगेच मोठ्यानी मामी बोलते, ए ईश्वरी, तू कोण मला प्रश्न विचारणारी, तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? तेव्हा अर्णव मोठ्यानी बोलतो, एक मिनिट, मिसेस अर्णव राजे शिर्के आहे ती, हे विसरतेस का? तुझी लायकी नाहीये एक वेळ माझ्या समोर उभं राहायची. माझ्या बायकोशी बोलताना नीट बोलायचा, नाहीतर काय करेन ना ते तुला सुद्धा कळणार नाही. तेव्हा मात्र खूपच राग ईश्वरीला आलेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, मामी तुम्ही माझ्या आईशी कसंही वागायचं आणि मी मात्र तुम्हाला मान देऊन बोलायचं, त्यासाठी लायकी लागते हो, तुमची लायकी तरी आहे का ती? तेव्हा मात्र मामीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मामी मोठ्याने बोलते, ईश्वरी तू आता जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस, हे सर्व थांबव ईश्वरी. पण ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता मला काहीच वाढवायचं नाहीये आणि हा विषय तर आता इथल्या इथे बंद करा. आणि त्यावेळेला मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच ईश्वरी बोलते, मामी तुम्ही हे जे केलं ना त्याची शिक्षा मात्र तुम्हाला मिळणारच. तेव्हा लगेच मामी बोलते, याची शिक्षा देणारी तू कोण, तुझी काय लायकी आहे? एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्याशी वाद घालण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस.
नाहीतर काय करेन ते तुला सुद्धा कळणार नाही. आणि त्यावेळेला मात्र ईश्वरी खूपच चिडचिड करत असते. शेवटी सुप्रिया लावण्याच्या जवळ जाते आणि लावण्याला बोलते, लावण्या, हिच्या नादाला लागून नाही ते करू नकोस. आज ही तू सुद्धा या गोष्टीमध्ये सामील होतीस, मला माहिती आहे. पण काय आहे ना वल्लरी, त्यावेळची सुप्रिया शांततेने होती, पण आता मात्र सुप्रिया वेगळी आहे. मी तर तुझी वाटच बघत होती, तू कधी माझ्या तावडीला सापडतेस. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, जास्त नाटकं करू नकोस आणि माझ्या वाटेला तर जाऊच नकोस. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, मी कोण समजते ना हे तुला लवकरच सांगेन आणि मला तर तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाहीये. तेव्हा मात्र वल्लरीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला वल्लरी बोलते, अर्णव, आज जर का तू या बाईला माफ केलंस ना तर सगळंच संपलं. अर्णव, एक गोष्ट लक्षात ठेव, या बाईला माफ करू नकोस. तेव्हा अर्णव बोलतो, काकू तुम्ही नका काळजी करू, काही झालं तरी या बाईला मी धडा शिकवणारच आणि असा तसा नाही तर चांगलाच. त्यावेळेला अर्णवचा मामा वल्लरीचा हात धरतो आणि तिला फरफटत फरफटत घराबाहेर काढतो. ज्या वल्लरीला ईश्वरीच्या वाढदिवसाच्या दिवशी ईश्वरीला घराबाहेर काढायचं असतं, ती वल्लरी मात्र आज स्वतः घराबाहेर असते. तेव्हा मात्र राकेश बोलतो, सगळंच संपलं, आता मला तर समजतच नाही काय करावं ते. त्यावेळेला लगेच वल्लरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला वल्लरी बोलते, तुम्ही हे काय करताय समजतंय का? त्यावेळेला लगेच मामा बोलतो, हे तर मी आधीच करायला पाहिजे होतं वल्लरी, सगळंच चुकलंय. वल्लरी एक नंबरची खोटारडी निघालीस तू आणि तुझ्यासारख्या बाईला तर मी सोडणारच नाही. वल्लरी, आता तू जे काही केलंयस ना त्यामुळे तुला शिक्षा तर मिळणारच. तेव्हा वल्लरी बोलते, हे बघा तुम्ही उगाचच काहीही बोलू नका, मला शिक्षा कसली? तेव्हा लगेच आकाश बोलतो, मला लाज वाटते आई तुझी, तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाहीये मला, आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा अंजली बोलते, मामी तुला हे सर्व करायची गरजच नव्हती. अगं कळतंय का, तू स्वतःच्या पायावर स्वतः धोंडा पाडून घेतलास. तेव्हा मात्र मामीची खूपच चिडचिड झालेली असते. लावण्याला खूप राग आलेला असतो. लावण्या बोलते, या बाईवरती तर विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाहीये आणि माझा तर आता या बाईवरती विश्वासच राहिला नाही. खोटारडी निघाली ही बाई, खोटारडी. आता काय करू तेच कळत नाही, पण या बाईला मात्र मी धडा शिकवणारच. आणि तेवढ्यात मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, चांगलाच सुप्रियाने वल्लरीला दणका दिला का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.